लिस्ट में हो सकता है आपका भी नाम। रमी सर्कल पर आ चुका है टर्बो रमी, जहां प्लेयर्स बस एक गेम खेलकर जीत रहे हैं बड़े प्राइजेस। तो आज ही खेलो turbo rummy on Rummy Circle.
इस खेल में आदत लगना या आर्थिक जोखिम संभव।
आटा हा जास्त पाणी शोषून घेतो आणि खूप सहजपणे मळला जातो, ज्यामुळे मेहनतीने बनवलेली चपाती तुम्ही सहजपणे बनवू शकता आणि मजेत खाऊ शकता. फॉर्च्यून चक्की फ्रेश आटा, मेहनत कमी, सॉफ्टनेस जास्त.
जिंदा ताजेपणा सिंथॉल लाईम सोबत. Life is awesome.
तुमचा झापा. आज कुठं ना वाळलं त्या डांबापाशी आहे.
फरशी घासा लागली साफ साफ. फरशी नाही, कोबा आहे कोबा. कोबा घासा लागली. लय घाण झाला होता म्हणून घासा लागली ना मम्मी.
होय.
हा.
घासायला लागली आहे.
हो. कवर घासा. बघ किती मैल निघाला घाण घाण. हे बघ. मम्मी बघ.
हा.
काय करते?
लोणी काढायला लागली ताकावरलं.
काय करतेस?
लोणी काढायला लागली, लोणी ताकावरलं.
लोणी काढती?
हम्म.
हा.
देऊ तुला?
हा, दे की थोडं थोडं दे. अजून मोठा गोळा दे की. केवढस दिलंय ग चिंगुशी.
हा.
हम्म बस छान लागते ना.
हम्म. ताक ठेवते उद्याच्याला.
उद्या
उद्या शाबू बरोबर खायला.
हा दही पण लावायचं ना.
हम्म. दही संध्याकाळी लावते.
मम्मीने एवढी लोणी काढलेली आहे आणि आता ह्याचं पाव किलो तूप होतं की मम्मी?
सव्वाशे ग्रॅम.
सव्वाशे ग्रॅम. सव्वाशे ग्रॅम म्हणजे किती?
पाव किलोच्या निम्म.
मम्मी आज काय स्पेशल आहे चुलीवर?
हादगेच फुल.
हादग्याचं फूल.
हा हादगे.
आणि आज काय केले? हा चपाती केली, भाकरी?
चपाती पण भाकरी पण.
चपाती पण भाकरी पण. बर, कशी करते ती मिरच्या खुडून घ्यायला लागली का चिरून?
हम्म. मिरच्या चिरून टाकायच्या तळायला.
तिखट आहे त्या म्हणून.
हम्म.
नंतर
हळद आणली का?
आणली की लसूण कोथिंबीर टाकली का?
हा.
आणि हळद
हळद शेंगाच कूट केलेली बारीक आहे का?
आई. आणि लगेच हादग्याची फुलं टाकून घ्यायची का?
हा. हळद करपा लागलं.
मला पण लय आवडते मम्मी हादग्याची फुलं, रोज रोज खाय खाऊ वाटते.
म्हणून तर मी आणले ते.
हा, घरच्या घरी तू झाडं लावले त्यामुळं रोज खायला भेटतंय ना हादग्याचं फुल.
हा. अजून लावायचे बी उगवा लागले ते.
आज दुपारी लावूया की.
हाय ती लावलेली.
अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे ना. नुसतं मिरची चिरून टाकायची तेलामध्ये, हात हळद टाकायची आणि लसूण कोथिंबीर जिरं टाकायचं आणि नंतर लगेच तेलामध्ये ही नीट केलेली फुलं टाकून द्यायची, तव्यात करायचं.
जिरं हळद आणि टाकून घ्यायचं.
आणि तुरीची डाळ भिजायला घातलेली असते ती डाळ टाकायची थोडीशी. काय मम्मीने तिकडं भिजायला घातली वाटीमध्ये. आणि ही डाळ आता त्यातलं पाणी काढायचं आणि पाणी काढून ती डाळ आहे ती टाकायची. पाणी नाही टाकायचं का बरं?
पाण्यानं गिचकळ होती, जास्त शिजली जाते.
हां हां. जेवण करून मग झाडं लावायला जायचं ना.
हा. अगोदर टाकू.
शेगडीवरती दूध तापलं की आता ठेवायचं का आता?
हा.
हे पण झालं, भाकरी पण झालेत. डाळ टाकून घ्यायची.
हा. जास्त झाली बघ डाळ.
टाक, छान लागते. खूप दूर लागा लागला ना तुला.
लागली जास्त.
आणि भाकरी पण केलेत ना मम्मी, हादग्याचं फूल भाकरी भाकरी. आणि कशाची डाळ केली?
अख्खा मसूर आहे ती.
अख्खा मसूर केले. वाव, मला तर लय आवडती.
झालं आता मीठ टाकून घ्यायचं.
थोड थोडंसं मीठ टाकून घ्यायचं ना.
हां, आता टाकलं गेलं लगे.
मीठ टाकल्यावर पाणी होतंय.
मीठ टाकल्यावर पाणी होतं जास्त.
बस की बस. अतिशय साधी आणि सोपी आणि मम्मीच्या हातची टाकलंय का
शेंगाचं कूट पण टाकलंय मग टाकलं.
हदग्याच्या फुलाच्या भाजीची रेसिपी.
झाले.
भैया सकाळी सकाळी दुधाला चालला तरी आमचं वीस लिटरचं कॅन्ड आहे, केशरी कॅन्ड, आणि त्या आहे त्या ती म्हशीचं दूध आहे, ते ह्याला जात आहे, रतिबाला जात आहे. गाडीवरच नेतोय, आमची स्कूटी आहे, स्कूटीवरतीच नेतोय भैया, दूध घालून येतोय. आता व्यवस्थित बांधून येते. बाबा तिकडं ट्रॅक्टर लावायला जागा करा लागले ते. मम्मी चपाती करायची का भाजी? भाजीसोबत भाकरी करायची? हो,
भाकरी भात लावायचं मला कनेरी लावायचे.
कथा केवळ आपल्या कानांनी ऐकावी असं नाही, कथा केवळ आपल्या डोळ्यांनी पाहावी असंही नाही.
दुपारी लावूया की.
कथा करावा, सर्व भाव आपण याच्यामध्ये
भैयाचं तर काम झालं, भैया गेला दुधाला. आता आता आपलं काम बघू.
जेणेकरून आध्यात्मिक सर्वांगीण विकास होईल, चांगुलपण जागं होईल आपल्यामध्ये.
बाय भैया.
ही ठीक कसलं आहे रे, काही एकच आहे दोन्ही बी.
कसल्या कलरचं आहे ते?
कसं काय असं दिलं ह्यावेळेस? टोचायचं नाही लय बी पुरत नाही जागा टोचायला एवढा.
कसला कलर आहे
मिक्स कलर दिले का? मिक्स दिलाय का?
बघू, दाखव मम्मी.
सूर्यफलासारखं आहे.
हां, डेलियाच आहे ना?
हम्म.
सगळे कलर आहेत का
काय माहिती आता फुलं लागल्यावर कळालं.
आपल्यात? आहे तीच ना?
नाही, आपण तिकडे लावलेलं कायमस्वरूपी राहत. असं ओढ आता. हां,
मुजवायसाठी ना ते.
हा मग काय म्हणलं?
काय म्हणलं काय माहिती. झालं पुजलं.
हाय हाय इकडं.
मम्मी आता काय करायला लागली तू?
गवत काढते झाडातलं फुलाचं.
झाडातलं फुलाचं बघा, ही मम्मीने किती छान आणि कलरफुल आणि अशी मस्त फुलं झाडं लावलेली आहेत, त्याला फुलं लागलेली आहेत आणि त्यातलं साफसफाईचं काम चालू आहे. हे बघा किती कलरफुल आणि रंगीबेरंगी फुलपाखरांसारखी फुलं मम्मीनं लावलेली आहेत, अख्खा दंडच्या दंड. आणि हे बघा इथं चॉकलेटी कलरचं किती मस्त आहे ना. हे पांढऱ्या कलरचं, हे गुलाबी कलरचं, फिकट पिवळा कलर आहे. परत इकडं असे सगळ्या कलरचे फुलं आहेत. आणि मम्मी आता त्यातलं गवत काढायला लागले. हे आहे आमच्या शेतातला घास गवत आहे, लाल घास गवत. आणि त्या तिकडं आहे तो हिरवा घास गवत. कमीत कमी बारा तेरा फूट घास गवत आहे. आणि असं ही गवत काढलं ना नंतर शेळीला पण टाकता येते.